त्याला साहेबांनी विरोध केला. तो पर्याय असा काढला होता, आपली मागणी होती 21 लाख दर कमी करायची. 21 लाख दर कमी करण्याची मागणी त्यांनी त्या क्षणालाच मान्य करून टाकली. 21 लाख दर तुमचे कमी झाले, करून टाकू तुमचे 21 लाख, परंतु तुम्हाला तळोजाला शिफ्ट करू. साहेबांनी आक्षेप घेतला. म्हणजे तुम्ही जे IAS आता जे म्हणतो ना, IAS अधिकारी असे तसे नसतात, ते बरोबर ते आंदोलन कसले चिरडायचे त्यांना पूर्णपणे माहिती असतं. जर साहेबांनी त्या क्षणाला आवाज उठवला नसता, स्वतः राजसाहेब होते, मुख्यमंत्री होते, तरी पण ताबडतोब माईक हातात घेतला आणि साहेबांनी सांगितलं, आम्हाला इथून तळोजाला ह्या आमच्या लोकांना हलवायचं नाहीये, ते आम्हाला कसल्या ह्याच ठिकाणी इथेच कमी झाले पाहिजे, म्हणून आज आपण आपल्या घरात जाणार आहोत, नाहीतर तळोजावासी झाले असतो.
इथं ऑलरेडी भरपूर पक्ष आहेत, पण आपलं काय वाटतं, खंबीरपणे आपल्या पाठीमागे उभा राहणारे साहेब फक्त Gajanan Kale साहेब आहेत. आणि आपल्या याच्यामध्ये ऑलमोस्ट सगळे लॉटरी विजेते हे बऱ्यापैकी महाराष्ट्रीयन आहेत. आणि हा मनसेचा एक ठप्पा आहे की बाबा आपल्या मराठी माणसाला हा फक्त आणि फक्त मनसेच तारू शकतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की फक्त येणाऱ्या निवडणुकीमध्ये Gajanan Kale साहेबांना चांगल्या मताधिक्याने आपल्याला आमदारकीच्या लेवलला बघायचं आहे. ही फक्त सगळ्यांनी एक मनात ठाम निश्चय धरून चाला.